जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे काय? तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या ऊसाला तोड आली, म्हणजेच की ऊसाला ती मशीन आली ऊस तोडायला. मी आत्ता बारामतीमध्ये, मला सकाळ सकाळ त्यांचा फोन आला की आम्ही ऊस तोडायला येतोय, तुम्ही या. तर अशीच गेल्या वर्षी पण धावपळ झाली होती. गेल्या वर्षीसुद्धा मी मोडनिंबमधनं माघारी गेलतो मी आणि शुभम. आणि आत्तासुद्धा मला बारामतीतून, म्हणजे मी अक्कलकोटवरून आलेलो 2च दिवस झालं, 2 दिवसानंतर पुन्हा एकदा मला परत जावं लागतंय बघा ऊस तोडायसाठी. आणि हां, तुम्ही म्हणत असाल की व्हिडिओ येत नाहीत, काय नाहीत, काय नाही, खूप दिवस झालं. तर मित्रांनो, ते व्हिडिओ काय आता सध्या बंद आहेत ते, म्हणजे आपण जे आता करतोय ते व्लॉगिंग करतोय, कंटिन्यू डेली व्लॉग करतोय. तर व्लॉगिंग करतोय आणि आता म्हणलं जाताना गावाकडं व्हिडिओ पण बनवायचा, मशनीचा आपला ऊस चालला त्याचा पण बनवावं. आणि खूप दिवस झाले तुमच्यासोबत संवाद नाही आहे. आणि मी जाताना का म्हटलं मित्रांनो, बॅग भरून ठेवा का, सगळी बॅग काढली. एका इथं शुभम झोपलाय, इकडं झोपलंय ते. आणि एका इथं मी काय केलंय, कपडे पूर्णपणे काढलेत सगळे. हे बघा, इथं आता मी सॅक पण काढले. ही कपडे आता मी भरणार आहे आणि भरून लगेचच मी निघतोय लगेच अक्कलकोटसाठी. माझा आता अक्कलकोटचा प्रवास आहे कमीत कमी 4 ते 4 तास. आता कुठंच थांबणार नाही. प्रत्येक वेळेस 5 तास लागतात, पण आता कमीत कमी 4 तास नॉनस्टॉप जाणार आहे. तर चला जाऊ टाईम न घालवता आणि आपला ऊस घालू. इकडं आहे चपात्या लाटती आणि ह्यो काय करतोय बघा,
बासरीचं माझ्या.
कसलं भारी हा पोरग, किती साजूक आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी जी मशीन होती तीच मशीन ह्या वर्षी पण ऊस तोडायला. आणि मशीनचा सकाळी प्रॉब्लेम झालता, आता हे प्रॉब्लेम काढला ह्यांनी आणि आता हे बाहेर काढायचं मशीन. आता चालू आहे काम सकाळपासून. तर मित्रांनो, आपला काय ऊस गेला नाही, म्हणजे जेवढा काय ऊस गेला एवढा ऊस गेला असा. 7 सऱ्या गेल्या बघा, टोटली 7 सऱ्या. पण मशीनचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, एवढं धावपळ करून बारामतीवरून आलो आणि काय बघा असं झालंय बघा मित्रांनो. पण असो, बघू काय होतंय.
ही कुरनूर धरण आहे आणि इथं आपलं गाव कुरनूर. जय महाराष्ट्र. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतामध्ये शेवटी फायनली मशीन आली ऊस तोड्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील धोत्री ह्या गावात गोकुळ कारखाना आहे. गोकुळ कारखान्याचा दरभाव सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त आहे, 2800 रुपये भाव आहे मित्रांनो. तर आता आपल्या ऊसा 80 टन आपला सरासरी ऊस तोडलेला आहे आता. तर आपल्यासोबत सरपंच आहेत, सगळे आपले बंधुराज आहेत, इकडे अगोदर आहे मशीनचा ड्रायव्हर हा. तर मित्रांनो, खूप छान आपला ऊस तोडलेला आहे, अजिबात नुकसान झालेलं नाही. जसं सगळे म्हणतात की मशीन ऊस तोडल्यावरती नुकसान होतं, असं अजिबात नाही. सगळं एकदम व्यवस्थित होते, फक्त देखभालीसाठी मागं दोघं मागं पुढे दोन चार माणसं लागतात. तर असो, तर तुम्ही बघा आता आपण ऊस कसं तोडतोय ते तुम्हाला दाखवतो मी. जाऊ दे. काय झालं पायाला? पायाला काय झालंय? बर, आलोच मग.
ऊस सगळा तोडून झाला. हे बघा, ऊस सगळा तोडून झालाय. आणि तुम्ही म्हणताल कोयता घेऊन का फिरतोय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ह्या कडेला आणि त्या कडेला एक माणूस लागतो की थोडा कुठं ऊस राहिला तर ते तोडावा लागतो आणि आतमध्ये टाकावा लागतो बघा. बाकी काय विषय नाही, मस्तपैकी ऊस तोडून झालेला आहे. आणि आपल्या रानात बगळं वगैरे सगळे आले ते असो. तर चला जाऊन आता राहिलेला शेवटचा ऊस तोडू. एकच एकच सरी राहिली, एकच. हे बघा, आणि ती पण मशीन आली. फायनली मित्रांनो, ऊस तोडून झाला, माझं काम संपलं, शेवटची सरी.